श्रीराम जय राम जय जय राम. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सकलभुवनमध्ये निर्विशेषं निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यं जननमरणभीति भ्रंशि सच्चित्स्वरूपं सकलभुवनबीजं ब्रह्मचैतन्यमीडे. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री सद्गुरुलीलामृत अध्याय 10 समास दुसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जय श्री रघुराया, अज्ञाने जिणे होय वाया, शरणागता दर्शन द्याया, विलंब कासया लाविला श्रीराम. गोंदवल्यास असता गुरुवर भाऊसाहेब जवळगेकर, करोडगिरीचे नाक्यावर होते श्रीमान परी रोगग्रस्त श्रीराम. पोटी पुत्र संतान नाही म्हणून चिंता करीती पाही, भार्या सती गंगाबाई समर्थ चरणी विश्वास श्रीराम. उभयता आले गोंदवल्यासी, सद्भावे पूजोनी गुरूंसी, कथन करीती मनोव्यथेसी, उपाय पुसती ते काळी श्रीराम. देहव्याधीने गांजलो, संतान नाही म्हणून भ्रमलो, संपत्ती असो न मुकलो संसार सुखासी श्रीराम. रात्रंदिन वाहे चिंता, तव पदी ठेविला माथा, आता तारिता आणि मारिता, तूची एक दीनबंधू श्रीराम. ऐसी करीती विनंती, सद्गुरु शुद्ध भाव पाहती, कृपा करील रघुपती, चिंता काही न करावी श्रीराम. येथेची राहावे उभयतांनी, रामप्रसाद सेवोनी, सर्व काळ वागवा स्मरणी श्रीराम नामाची श्रीराम. तोची निवारील सर्व व्यथा, पुत्र होईल नको चिंता, रामचरणी विश्वासता, उणे नाही भक्तासी श्रीराम. उभयता मनी संतोषले, गुरुवचनी विश्वासले, सेवा करीत राहिले महाराजांची सद्भावे श्रीराम.
प्रातःकाली उठोन मंदिरी सडा सम्मार्जन, काकड आरती करोन पूजा करीती आनंदे श्रीराम. पंचारती ओवाळीती चरणतीर्थ आदरे घेती, सदा मुखे नाम वदती प्रसादही महौषधी श्रीराम. जो सदा राहे पथ्यावरी तो मंदिरी खाता बाजरी, रोग गेला देशांतरी गुरुकृपा अगाध श्रीराम. पांडुरता मावळली शरीर कांती सतेज झाली, कांता गरोदर राहिली सेवा करिता भक्तीने श्रीराम. यथाकाले पुत्र झाला परी उलटे पायाचा जन्मला, सद्गुरु वदती तयाला दुरित शेष अद्यापि श्रीराम. आणखी करा नामजप नेमून दिले नित्यमाप, पाय सरळ होतील सरता पाप, रामप्रसादे करोनी श्रीराम. करिता करिता रामसेवा मुलगा सरळ झाला तेव्हा, मग आनंद काय सांगावा स्तुती करीती परोपरी श्रीराम. तू देवांचाही देव आम्हा भेटलासी गुरुराव, निरसिले रोग चिंता सर्व कृपे सद्गुरु तुमचेनी श्रीराम. नाही ज्ञान नाही भक्ती नाही साधन संपत्ती, अज्ञानी आधरोनी हाती सुमार्गासी लाविले श्रीराम. निरोप देती उभयतांसी विसरू नका श्रीरामासी, इहलोकी नांदाल सुखेसी अंती सद्गती पावाल श्रीराम. गुरु आज्ञा घेवोन गेले ऐसे बहुतांस तारिले, पुढे श्री गुरु जगदुद्धारा निघाले यात्रा मिश करोनी श्रीराम. आम्ही यात्रेसी जाणार ऐसे वदता गुरुवर, शिष्य समुदाय निघाला फार पुरुष स्त्रिया बालके श्रीराम. समर्थ गृही दास कुबेर तेथे उणे काय पडणार, समुदाय निघाला अपार रामनाम गरजत श्रीराम. शके 1827 सद्गुरु आले प्रयागासी, वर्षा ऋतू श्रावणमासी समुदाया समवेत श्रीराम. तीर्थकृत्ये सकल करोन करावया वेणी दान, नौके माझी आरोहण करीते झाले ते समयी श्रीराम. मध्यभागी नौका गेली तो जले तुडुंब भरली, आणि भोवऱ्यात सापडली अकस्मात जीर्ण नौका श्रीराम. मग गलबला कोण पुसता जीवप्रिय सर्वाभूता, हाहाकार उडाला सर्वथा उभयथडी लोक दाटले श्रीराम. पाणी अपरंपार भरले मानवी उपाय न चाले, पाहते बुडते घाबरले काय दशा म्हणती हे श्रीराम. श्री गुरूंची अखंड शांती सकल लोका शांतविती, म्हणती तारील रघुपती भजन करा स्वस्थ चित्ते श्रीराम. पवित्र्यावरी उभे ठेले आणि भजन आरंभिले, सकलही करू लागले उसने अवसान धरोनी श्रीराम.
सुखासनी गप्पा मारिता, बहुत दाविती समर्थता, प्रसंगे कसोटी लागता, टिके ऐसा विरळा संत श्रीराम. भजनाचा करिता गजर, तत्क्षणी नौका झाली स्थिर, लोक पाहती चमत्कार, धन्य साधू म्हणती हे श्रीराम. श्री गुरु वदती नाविकांसी, दुजी नौका आणा वेगेसी, चिंता न करावी मानसी, समर्थ आमुचा पाठी राखा श्रीराम. दुजी नाव येईपर्यंत ही नाव भोवरी असोन स्थित, लोक पाहत तटस्थ उभयथडी श्रीराम. दुजी नाव येता तेथ, एक पद ठेविती त्यात, चला म्हणती समस्त, हळूहळू एक एक श्रीराम. समस्त माणसे आली, ऐसे त्रिवार पुसोनी गुरुमाऊली, चरण उचलिताची गेली, फुटकी नौका वाहत श्रीराम. चरणी लागता अनंत तरली, मग नौका कशी बुडेल भली, करणी करोनी दाविली, प्रत्यक्ष सद्गुरुराये श्रीराम. सकळांसी आनंद झाला, नाम गजर बहु केला, गौरकाई थवा लोटला, किल्ल्यावरुनी दर्शना श्रीराम. कडेस येता गुरुमूर्ती, नारी नर आरत्या करीती, कोणी पुष्पमाळा घालिती, कोणी करीती दंडवत श्रीराम. निंदका मनी पस्ताव झाला, गौरकाई म्हणती साधू भला, देवसुत पुन्हा अवतरला, म्हणून टाळी देता ती श्रीराम. तव इकडे काय झाले, ग्रामाधिकारी क्षोभले, उपाध्यायासी धरोन नेले, किल्ल्यावरी तयांनी श्रीराम. जरी नौका फुटकी होती, तरी त्वा हाकारिली कैशा रीती, गुन्हा घडला तुझे हाती, आता शिक्षा भोगावी श्रीराम. तया उपाध्यायाचा सुत महाराजांसी प्रार्थित, धरोन नेला ममतात, निरसावे संकट हे श्रीराम. अजाणपणे घडला व्यापार, हे जाणती गुरुवर, कृपा करोनी दीनावर, तारी आम्हा गुरुराया श्रीराम. अभय देऊनी तयासी, सोडविले उपाध्यायासी, मिरवणूक काढिली खाशी, कुरवंड्या करीती सुहासिनी श्रीराम. दानधर्म केला बहुत, गोप्रदाने सालंकृत, शिष्य झाले अपरिमित, उत्तर देशी श्रीराम. पूर्वी एकदा काशीस गेले, ते समयी अभिनव घडले, महामारीने त्रासले जन सर्व श्रीराम. किती पडती किती कमरती, कोणा न मिळे मूठ माती, महाराज चालिल्या मार्गावरती, एक भिकारीण मृत दिसे श्रीराम. तियेचे तान्हे मूल, रडोनी करी गोंधळ, स्तनपाना उतावेळ, परी दूध न येई श्रीराम.
पाहोन त्या बालकाची स्थिती, दयार्द्र झाली गुरुमूर्ती. म्हणती काय झाले माऊली प्रती, हाका मारोनी पहावे श्रीराम. शिष्य सांगती ते काळी, ही तो असे मृत झाली. सद्गुरु वदती झीट आली, रामतीर्थ आणावे श्रीराम. तीर्थ शिंपडोन अंगावरी, बोलले माऊली सावध हो सत्वरी. बालका घेवोन अंकावरी, स्तनपान देवे गे श्रीराम. ऐसे वदता गुरु माऊली, निर्जीव तनु सजीव झाली. लोक पाहता पदर सावरी, बालका घेत कडेवरी श्रीराम. विस्मय वाटे सकळांसी, धन्य साधू ते जोराशी. मानवी कृती नव्हे ऐसी, म्हणून चरणी लोळती श्रीराम. घटी मठी चैतन्य भरले, हे तो बाणोनिया गेले. चैतन्य दृष्टी पाहता आले, अचेतनासी चेतन श्रीराम. असो उपाधी होईल बहुत, म्हणून निघाले त्वरित. उद्धरिती अनंत भक्त, राम नाम बोधोनी श्रीराम. साठे उपनामे न्यायाधीश, अधिकारी सात्विक विशेष. श्रीमान परी भोगती त्रास, पोटशूल व्यथेचा श्रीराम. चैन नसे दिननिशी, सदा पाळीती पथ्यासी. औषधी देशी विदेशी, घेता गुण न वाटे श्रीराम. उपाय करोनी थकले, व्यथा अणुभरी न ढळे. तव भाग्योदये भेटले, ब्रह्मचैतन्य सद्गुरु श्रीराम. श्रींच्या आशीर्वचनी, व्याधी हरली मुळी हुनी. जैसा उदय होता दिनमणी, अंधकार लया जाय श्रीराम. येणे परी गोंदवल्यासी, असता करणी केली कैसी. चिंतामण भट्ट द्विजासी, उदरव्यथा अतिशय श्रीराम. कर्नाटकी वसती ज्याची, उदरव्यथा बहुजाची. वाटे आहुती प्राणांची, घेईल आता निश्चये श्रीराम. क्वचित काळी स्वल्प अन्न, क्वचित काळी पयःपान. दुःख भोगी रात्रंदिन, म्हणे प्राण जाता बरे श्रीराम. उपाय करिता करिता थकले, दिवसेंदिवस व्याधी प्रबळे. तव अकस्मात श्रवणी पडले, ब्रह्मचैतन्य चरित्र श्रीराम. महासाधू गोंदवलेकर, केवळ ईश्वरी अवतार. करावया जगदुद्धार, मर्त्यलोकी अवतरले श्रीराम. व्याधिग्रस्त बहुत येती, गुरुप्रसादे मुक्त होती. तुम्ही जावे शीघ्रगती, व्याधी हरण करतील श्रीराम. परिसोनिया ऐसी वाणी, वाटे अमृत पडले श्रवणी. सत्वर निघाला तेथोनी, गुरुभुवना पावला श्रीराम.
कोणी समाराधना होती केली, भोजन पात्रे सिद्ध झाली, तव भट्टजींची स्वारी आली, दर्शन घ्यावया श्री गुरूंचे श्रीराम. समर्थ वदती विप्रांसी, बैसा सत्वर भोजनासी, विप्रवदे विनयेसी, अन्न वैरी आमुचे श्रीराम. अन्नाविणे प्राण जाती, अन्न खाता तीच गती, 8 दिवसा उपरांती स्वल्प आहार सेवितो श्रीराम. ते दिनी अहोरात्र शूल उदरी सर्वत्र, ओखटे माझे प्रारब्ध सूत्र, दया सिंधो गुरुराया श्रीराम. श्री गुरु वदती ते समयी, रामप्रसादा दोष नाही, भीती सांडोन लवलाही, सेवन करा मिष्टान्ने श्रीराम. भीत भीत पात्रावरी बैसला द्विजते अवसरी, म्हणे साधू सन्निध मरता बरी, गती तरी मिळेल श्रीराम. बहुता दिसांचा भुकेला, अत्याग्रहे तृप्त केला, तधी पासोन शूल गेला, धन्य कृपा श्री गुरूंची श्रीराम. मोरगिरीचे भक्तजन श्री सन्निध येवोन, विनविती प्रेमे करोन, रामस्थापने चलावे श्रीराम. बहुत दिवस विनविता, कृपा उपजली गुरुनाथा, जावोन स्थापिले रघुनाथा, आनंदोत्सव बहु झाला श्रीराम. भक्त नेती घरोघरी, गुरुपूजा परोपरी, करोनी मस्तक चरणावरी, अघनाशना ठेविती श्रीराम. गुरूंची कीर्ती परिसोनी, संबंधग्रस्त शिंपीण जनी, येता मुक्त करीती झणी, सद्गुरुदयाळ श्रीराम. ऐशा अनंत व्याधींस गुरुकृपामृतरस, मिळता होय विनाश, भाग्यवंता लाभतसे श्रीराम. साधकांसी बोधामृत वेळोवेळा सद्गुरु देत, त्यांची नामे श्रोते संत, परिसावी एकचित्ते श्रीराम. अमृत घुटका मुख्य जाण, परमार्थ न होण्याचे कारण, निस्पृह समास शिकवण, अभंग वचने अनेक श्रीराम. आचार विचार स्त्रीधर्म, साधका बाधक कलिधर्म, यांचेही कथिती वर्म, करुणा सागर गुरुमूर्ती श्रीराम. मुख्य सार स्वधर्माचरण, जतन करोनी नामस्मरण, करावे अघनाशन, स्वस्वरूपा पावावया श्रीराम. इति श्री सद्गुरुलीलामृते दशमाध्यायान्तर्गतः द्वितीयः समासः. श्री सद्गुरुचरणार्पणमस्तु. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.